नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्यासाठी आज बटाटा चिप्स घेऊन आली आहे. बटाटे घेतलेले आहे 3 ते 4 किलो आहे हे, आणि आता सोलते आहेत मी ते. त्याची छान साल काढून घेऊ. बटाटे सोलून घेतले मी. आता या खिसणीने पाण्यातच पाडून घेते, म्हणजे मग ते लाल होत नाही चिप्स आणि काळा पण पडत नाही बटाटा. हे बघा, या प्रकारे चिप्स होत आहेत. छान असा पातळ पण येतोय, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतले मी. तरी आता एक वेळा पाणी काढून घेते आणि रात्रभर पाण्यामध्ये राहू देते, म्हणजे मग ते छान पांढरे सफेद येतात. बाकी दुसरं काही त्यात मी ॲड करत नाही आहे, तुरटी वगैरे. बरेच जण तुरटी टाकतात, परंतु मी काही तुरटी टाकत नाही त्यामध्ये. नेहमी मी असेच चिप्स करते आणि दरवर्षी माझे चिप्स छान येतात, पांढरे सफेद. इथे मी या प्रकारे असे चिप्स छान स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यावरही मी ते पाण्यातच ठेवले, कारण ते बाहेर काढले म्हणजे काळे पडतात, म्हणून इकडे पाणी उकडायला ठेवलं आहे. त्यात मीठ घालते थोडं. चवीनुसार मीठ घालून मी ते पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यात आता पाणी गरम झालं की त्यामध्ये मी चिप्स घालेल. पाणी छान आता गरम झालंय, वाफ निघते. त्यात आता आपण चिप्स टाकून घेऊ. सर्व चिप्स मी टाकून घेते गाळणीत काढून काढून आणि छान शिजवून घेते. थोडं कमीच घालायचं असतं, कारण की वाळल्यावरती थोडं ते खारट होतात, म्हणून मग मीठ मी म्हणजे मी असंही कमीच खाते, तर मी कमीच टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. छान आता शिजले, काढून घेते आणि मग एक एक चिप सेपरेट करून घेते. वाळवते मी अशा प्रकारे टाकून घेते. खाटेवरती साडी टाकली आणि त्यावरती मी हे चिप्स असे टाकून घेते. खूप गरमागरम आहेत, परंतु ते पटापट टाकावे लागतील, नाहीतर मग नंतर त्रास होतो टाकायला. चिप्स असे असतात की ते घरातच लगेच वाळून जातात, त्याला जास्त ऊन लागत नाही, म्हणून ते कुठेही करू शकतो आपण.
बघा, सकाळी टाकले होते हे चिप्स, आता संध्याकाळपर्यंत एकदम असे छान कुरकुरीत वाळलेले आहे. घरातच टाकलेले होते तरी सुद्धा छान वाळले ते. आता मी तुम्हाला ते तळून दाखवते कसे आले तर. हे बघा, तेल तापलं आहे, कमीच गॅस ठेवलेला आहे कारण ते जळतात म्हणून. आणि बघा चिप्स छान असा फुलून आलेला आहे आणि पांढरा सफेद आलेला आहे. या प्रकारे छान असे चिप्स तयार झाले आपले. हे बघा, पांढरे सफेद आले आणि कुरकुरीत आले छानसे. हे बघा, बऱ्याच जणांचे लाल वगैरे होत असतात. याच प्रकारे तुम्ही करून बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्ही बनवलेले चिप्स कसे झाले. बेल आयकॉनवरती पण क्लिक करा.